नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 21 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याचे एकूण 3120 आणि लाल कांद्याचे एकूण 76,705 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला 4800 रुपयांपासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 3900 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे गावरान कांदे 2700 रुपयांपासून 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला 1600 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये 1 नंबर क्वालिटीचा लाल कांदा 3700 रुपयांपासून 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2500 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे लाल कांदे 1400 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला 500 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.